माध्यमातून राज्य सरकारनं आता माझी मागणी दुसरी एक आहे ती एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये. आता परब साहेब पण इथं आहेत. परब साहेबांनी तेव्हा 5,000, 4,000 आणि 2,500ची वाढ एसटी कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये दिली होती. त्यांचंही विशेष मी अभिनंदन करतो की त्या काळामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात वाढ दिली होती. आता परिस्थिती अशी आहे की आपल्याकडं जी वाहनांची संख्या आहे ती वाहनांची संख्या 2017-18च्या प्रमाणात खूप कमी आहे. म्हणजे जवळपास 14,160 बसेस आपल्याकडं आता उपलब्ध आहेत आणि मागं त्या होत्या 16,414. आता कर्मचारी तेव्हा होते 1,05,000, आता कर्मचारी आहेत 85,000. आणि आता माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी मागं जी योजना आणली की 50% महिलांना सबसिडी आणि आपले 75 वर्षाच्या वरचे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी मोफत प्रवास, यामुळं जी एसटी जी पूर्णपणे तोट्यात चालत होती, रुळावरून बाहेर गेली होती, चिखलात एसटी रुतली होती, ती एसटी आता बऱ्यापैकी बाहेर पडताना दिसते. याचं एकच उदाहरण मी तुम्हाला सांगतो की 2023, 22-23ला राज्य सरकारच्या वतीनं सवलतीचं जे अनुदान दिलं जात होतं ते 1575 कोटी रुपये होतं आणि आता या वर्षी 2023-24ला ते 4137 कोटींवरती गेलेलं आहे. याच्यावरनं आपल्याला एसटी मध्ये आता किती मोठ्या प्रमाणात सुधारणा होते. तर माझी मागणी राज्य सरकारकडे अशी आहे की आता एसटी बऱ्यापैकी त्यांची परिस्थिती सुधारते आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराची जी मागणी होती त्यांची की आम्हाला राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाणे एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं पाहिजे, ते आता एसटी महामंडळाच्या माध्यमातून देणं शक्य आहे असं आमचं मत आहे. त्या मतावरती राज्य सरकारनं योग्य विचार केला पाहिजे. आणि एक शेवटची माझी विनंती राज्य सरकारकडे अशी आहे.